काल उशिरा का होत नाही सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ आलं त्यात आलेल्या सर्व लोकांचे मी आभार व्यक्त करतो काल त्यांचं म्हणणं होतं उपोषण सोडा आम्ही त्याच ठिकाणी मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालं त्यांना आम्ही सांगितलं की उपोषण सोडायचं कोणत्या बेसवर तर त्या संदर्भात आम्ही काही तुमच्याकडनं लिखित गोष्टी आम्हाला जर मिळाल्या तर आम्ही विचार करतो असं त्या ठिकाणी चर्चा झाली चर्चा जरी सकारात्मक झालेली असली त्यांनी ते लेटर जरी पाठवलेलं असलं ते लेटर परिपूर्ण नसल्यामुळं आणि ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत या लढ्यामध्ये योगदान दिलं जे या विषयाचे तज्ज्ञ आहेत न्यायालयीन लढ्याच्या बाबतीत या आरक्षणाच्या बाबतीत ज्यांचा अभ्यास आहे अशा सगळ्या लोकांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं मी काल सांगितलेलं होतं आज बरेच लोक या ठिकाणी जालण्यात येणार आहेत आणि या सर्व लोकांशी चर्चा करून जोपर्यंत या विषयातले तज्ज्ञ जे काय ड्राफ्ट असेल जे काय सरकारचं पत्र असेल याच्याविषयी समाज होत नाही जोपर्यंत समाजाची भूमिका क्लिअर होत नाही तोपर्यंत माझा आमरण उपोषण चालू आहे ज्या दिवशी या विषयातले सगळे तज्ञ समाज म्हणेल की दीपक भाऊ आपण उपोषण सोडायचं मी सोडेल आणि नाही तर मी तो उपोषण म्हणजे आमरण उपोषणाला बसलेलो आहे मी शेवटच्या श्वासापर्यंत हा लढा चालू आहे आता तुमचं इथं चर्चा होणार आहे तुमचं काही शिस्टमंडळ असतील आपल्या सगळ्या संदर्भात त्या लोकांचं चर्चा होणार आहे किती वाजता साधारणतः चर्चा होईल किती वाजता तुमची बैठक संपेल आणि तुम्ही त्यानंतर जे निर्णय घेणार आहात तुम्ही सूचना करणार आहात त्या ड्रॉप मध्ये ड्रॉपुरुस्ती करण्याच्या त्याला साधारणतः तुम्ही किती वाजेपर्यंत आता याला आपण टाइम लिमिट नाही सांगू शकत काल रात्री आमचा उशिरा मेसेज गेला लोकांना आणि पावसाचे दिवस आहेत प्रवासाच्या अडचणी आहेत त्याच्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागातून पार मुंबईपासून नागपूरपासून सगळे लोक या ठिकाणी ज्याला ज्याला या गोष्टीतलं नॉलेज आहे ते लोक इकडं जालन्याकडं निघालेले आहेत आता कोणी एक तासात येईल कोणी चार तासात येईल आता त्यांचा येण्याचा टाइम मला माहीत नाही इथं आल्यानंतर चर्चा किती टाइम चालेल ते मला माहीत नाही चर्चा झाल्यानंतर ते ड्राफ्टविषयी ते समाधानी आहेत का ते मला माहीत नाही बरं त्यांनी सांगितलं की हा ड्राफ्ट आम्हाला पाहिजे शासनाच्या वतीनं तो आज आम्हाला मिळतो की नाही ते माहीत नाही त्याच्यामुळे आता पुढचे टाइम टाइम बॉन्डिंग मध्ये हा कार्यक्रम नाही ना माझं आमरण उपोषण आम्ही तर दिलेलं आहे ना उद्या प्रत्येक आमदार खासदाराच्या घरासमोर ढोल वाजवणे माझं आज उपोषण सुटलं ते कॅन्सल नाहीतर उद्याचा आमचा प्रोग्राम ठरलेला आहे उद्या परवा माझं उपोषण संपलं तर ठीक आहे नाहीतर एक तारखेला संपूर्ण राज्यभरामध्ये चं आमचं आम्ही आवाहन केलं ते सुद्धा कंटिन्यू आहे एक तारखेपर्यंत माझं जर उपोषण सुटलं तर ठीक नाहीतर दोन तारखेला इथं राज्यभरातील समाजाच्या महत्वाच्या लोकांची ज्यांचं या लढ्यामध्ये या सगळ्या संघर्षामध्ये या चळवळीमध्ये काम आहे या सगळ्या लोकांची आपण एक बैठक बोलवलेली आहे त्या बैठकीमध्ये मग दोन तारखेला दिशा ठरल म्हणजे दोन तारखेपर्यंत ता आमचं जे ठरलेल्या गोष्टी आहेत त्या ठरलेल्या आहेत ज्या दिवशी हे तज्ज्ञ मंडळी समाज बांधव म्हणतील की या दिवशी आता आपल्याला थांबायचंय त्या दिवशी उपोषण सुटेल नाही तर मग हे उपोषण आमचं चालूच आहे बाराच्या सुमारास भेट घेण्याची शक्यता आहे नाही हे बा पंकजाताई या पालकमंत्री आहेत त्या आमच्या मोठ्या भगिनी असल्या तरी आईच्या भूमिकेत ते कालही बोलल्या त्यांना आमच्याविषयी काळजी असणं तर जे काही माझ्या तब्येतीविषयी कारण काल, काल सुद्धा या ठिकाणी रात्री दोन सलाईन या ठिकाणी लावल्या त्याच्यामुळे आता थोडंसं बोलता येत आहे जोरात तर माझ्या काळजीपुटी माझ्या स्वास्थ्य आरोग्याविषयी चिंता आहे त्यांना असं वाटतं की एकतर मी उपोषण सोडावं दुसरी गोष्टी सरकार पॉझिटिव्ह असं त्यांचं मत आहे त्यांची भावना त्यांची भूमिका त्यांच्या जागी माझी भावना माझ्या माझी भूमिका माझ्या जागी समाज महत्वाचा आहे मी महत्वाचा नाही ताई महत्वाचे नाही मुख्यमंत्री महत्वाचे नाही त्याच्यामुळं समाज जी गोष्ट बनेल लोक म्हणतात की समाजानं मला डोक्यावर घेतलंय मला समाजाच्या डोक्यावर नाही बसायचं मला समाजाच्या हृदयात राहायचं आहे जे समाज म्हणल जे समाज हिताचं असेल ते मी ठरवल मी समाजाचं ऐकल बाकी कुणाचं ऐकण्याला म्हणजे कसं ऐकणार विषय नाही मुख्यमंत्री महोदयांसोबत सकारात्मक चर्चा झाली त्यांनी सांगितलं तुम्ही चर्चेला या आपल्याला हे करायचं तर मुख्यमंत्री साहेब आपणच दोन हजार चौदा ला आश्वासन दिलं होतं आपण मला की माझा अभ्यास झालेला आहे माझ्याकडे कागदपत्र आहे तर साहेब या दहा वर्षात काय केलं आपण या दहा वर्षात काय केलं तुमच्यावर विश्वास ठेवावा मी कसा गोडगोड बोलण्याचं खूप झालं ना गोड ते गोड खाल्ल्याने जास्त ते शुगर होते डायबिटीस भानगडी ते परवडत नाही गोड जास्त आरोग्यासाठी घातक असतं ते त्याच्यामुळे फडणवीस साहेब जरी तुम्ही म्हणले आता तुमच्यावर समाजाचा विश्वास राहिलेला नाही ना त्याच्यामुळे तज्ज्ञ लोक समाज जे म्हणाल त्या पद्धतीने पुढे जाता येईल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काय असं असं नाही बोललो पण हे आता जे उद्या ज्या काही निर्णय प्रक्रिया होणार आहे त्या पद्धत जे आहे ते खरं आहे ना दहा वर्षात काय केलं फडणवीस साहेबांनी दहा वर्षात या प्रोसिजर जे काय असेल ते काय फॉलो नाही आत्ता आम्हाला सांगतात आम्हाला आत्ता एक माझ्या बुद्धीनं मला एक समजतं धनगर जे छत्तीस नंबरला आहेत धनगड ते धनगर असं वाचावे हा जी आर काढतायत काढावा नसन काढता येत तर तसं एक शिफारस पत्र राज्यपालाच्या सैन्य राष्ट्रपतींकडे पाठवावं केंद्रात पाठवावं दिल्लीत किंवा हे धनगर धनगर याची शब्द दुरुस्ती करून ते बहाल करू शकतात तसं इतर राज्यांमध्ये झालेलं आहे मग त्याला एक दिवसात होतं आठ दिवसात होतं पंधरा दिवसात महिन्यात एक वर्षात हे माझ्यापेक्षा जास्त सीएम साहेबांना माहिती आहे त्यांच्याकडे तज्ज्ञ आहेत वकील लोक आहेत सगळे अभ्यासू मंडळी त्यांनी ठरवावं मला इतकं कळतं संविधानानं दिलंय यादीमध्ये आम्ही आहोत घटनादत्त अधिकार आहे देवाभाऊंनी ते वचन दिलंय ते काय करायचं ते करावं देवा वचन पाळावं त्यासाठी तू इथं शिष्टमंडळ बोलेलो आहे त्यांना मंगळवार किंवा बुधवार यावं त्या संदर्भात काही चर्चा तुमची झाली का शिष्टमंडळासोबत बैठकीत जाण्यास तुम्ही तयार आहे आता हा विषय रात्री झाला मी आता आपल्या समोर बोलतोय अजून माझ्या पुढे लोकच हे आमचे शिष्टमंडळ नाही आहे हे आमचे इथले काम करणारे माणसं आहेत शिष्टमंडळ म्हणजे जे तज्ज्ञ आहे त्याच्यामध्ये मी पण नाही जाणार आहे मुंबईला गेलो तर आम्ही जाऊ जाण्याबद्दल वाद नाही कारण चर्चेतून मार्ग निघतात आम्ही असं म्हणत नाही की इथं शिस्तमंडळानी ठयाव चर्चा करावी असं नाही आम्ही लोकही पाठवू त्याच्याबद्दलही काही वाद नाही